नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अगदी म्हणजे मनापासून अगदी कळकळीने सांगते की गुरुपौर्णिमेपासून गुरूंचा आशीर्वाद घेऊन तुम्ही ज्याही गुरूंना मानता, मी असं नाही म्हणत की दत्तगुरू, स्वामी समर्थ, तुम्ही गजानन महाराज, तुम्ही साईबाबा, ज्याही गुरूंना तुम्ही मानता त्यांचा आशीर्वाद घेऊन गुरुपौर्णिमेपासून चाळीस दिवस तुम्ही ही सेवा सुरू करा. अगदी काही दिवसामध्ये, चाळीस दिवस तर सोडा, अगदी चार दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्ही स्वतः या चाळीस दिवसात बघाल की तुमच्या घराची कशी भरभराट होत आहे. तुम्हाला पैशाच्या समस्या आहेत, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, तुमच्या मिस्टरांची, तुमच्या मुलांची किंवा तुमच्या स्वतःची नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये. एवढं मिरॅक्युलसली तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चेंज बघायला मिळेल ना की तुम्ही स्वतः याचा अनुभव घ्याल की तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच पैशाच्या समस्या येणार नाहीत. मी असं नाही म्हणत की पैशांचा पाऊस पडेल किंवा आपोआप म्हणजे तुम्ही घरी झोपून राहणार आणि पैशाचं हे होईल, नाही. तुम्ही जे कष्ट करताय, तुम्ही जे मेहनत करताय त्याला नशिबाची साथ मिळेल, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. कारण बऱ्याच वेळेला आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही आणि त्यावेळी आपल्याला गुड लक, नशिबाची साथ याची खूप गरज असते. ते तुम्हाला मिळवून देण्याचं काम ही जी सेवा आहे ना ती करेल. तुम्ही ताई आहात, दादा आहात, मुलं आहात, मुली आहात, लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतो. घरातील एका जरी व्यक्तीने, एका जरी मंडळीने ही सेवा केली ना तर याचा जो लाभ आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला बघायला मिळेल. एवढं प्रभावशाली ही सेवा आहे. तर या सेवेसाठी करायचं काय आहे, सर्वात अगोदर तुम्हाला वेळ निश्चित ठेवायची आहे, निश्चित करायची आहे. तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी ही सेवा करताय तर तुम्ही प्रयत्न करा की चाळीस दिवस तुम्हाला सकाळीच ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी करताय तर चाळीस दिवस तुम्हाला ही सेवा संध्याकाळीच करायची आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. पण सर्वात उत्तम वेळ जी आहे ती म्हणजे पहिली सकाळी तुमची जेव्हा देवपूजा वगैरे होते त्यावेळेला तुम्ही वर्किंग आहात तर सकाळी स्नान झालं की ही सेवा करायची आणि त्यानंतर आपल्या आपल्या कामाला जायचं. त्याच्यानंतरची दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ. देवासमोर दिवा लाग लावला दिवे लागणीला की तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. पण या दोन वेळा तुम्हाला शक्य नाहीयेत तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. हां, दररोज एकाच वेळेला सेवा करताय पण कधीतरी काहीतरी अडचण आली आणि एखाद्या दिवशी त्यावेळेला सेवा करणं शक्य नाही झालं तर काही हरकत नाही, पण आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी अशी तुम्ही सेवा करताय तर असं करू नका. रिझल्ट तुम्हाला उशिरा बघायला मिळतील किंवा बघायला मिळणार नाहीत. आणि चाळीस दिवस ही सेवा करत असताना आपलं आसन जे आहे ते एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नॉनव्हेज जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोडू शकता किंवा सोडू शकत नाही तर नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ही सेवा करायची नाहीये. सकाळी आपलं तुम्ही ही सेवा करून घ्यायची, मग त्याच्यानंतर नॉनव्हेज बनवायचं, खायचं, तो तुमचा पर्सनली प्रश्न राहिला. आणि या चाळीस दिवसामध्ये पिरियड्स आले तर अगदी म्हणजे देवासमोर बसून वगैरे ही सेवा करायची नाही. तुम्ही मनातली मनात घरामध्ये अंथरून पांघरून सोडून खाली जमिनीवर एखादं काहीतरी आसन वगैरे घ्यायचं आणि तिथे मनातली मनात जी मानस पूजा जी असते, मानस सेवा म्हणजे ओठ न हलवता सेवा करणं, तसं तुम्ही करू शकता. आणि ते चार ते पाच दिवस तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरी सुद्धा चालते. सुतक आलं वगैरे तर ही सेवा पूर्णपणे बंद करा आणि येणारी जी कोणती पुढची पौर्णिमा असेल तुमचं सुतक झाल्यानंतर तर तेव्हापासून परत नव्याने ही सेवा जी आहे ती तुम्हाला सुरू करायची आहे. कुठं गावाला वगैरे गेले तर तिथे सुद्धा तुमची ही जी सेवा आहे तू ती तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. ब्रह्मचर्य वगैरे काहीही पालन करण्याची गरज नाहीये. आपल्याला कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे, पण काय ऐकलेलं आहे की नाही, श्रीयंत्र घेतलं त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची, आपलं काम झालं नाही. तुम्ही फक्त ती कमळगट्ट्याची माळ ठेवून त्या तुमचं काम झालं नाही. ती कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला सेवा करायची असते, जेणेकरून ती कमळगट्ट्याची माळ सिद्ध होते, त्याच्यामध्ये शक्ती येते, त्याच्यामध्ये एक प्रकारची एनर्जी येते आणि त्यावेळेला त्याचे जे लाभ आहेत ना ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मिळू लागतात. माता लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलामध्ये बसलेली आहे. माता लक्ष्मीला जर रोज आपण आपली मनोकामना बोलून कमळगट्ट्याचं सॉरी कमळाचं फूल जर अर्पण केलं तर असं म्हटलं जातं की आपली कितीही मोठ्यातली मोठी इच्छा असू द्या ती पूर्ण होते. पण आपल्याला दररोज कमळगट्टा कमळाचं फूल अर्पण करणं शक्य आहे का नाही, म्हणून आपण कमळगट्ट्याच्या बियांचा वापर करतो. कमळगट्टा म्हणजे काय, कमळाच्या झाडाचं जे बी असतं त्याला कमळगट्टा बीज असं म्हटलं जातं. आपण मग फुलं रोज अरेंज नाही करू शकत, म्हणून आपण कमळगट्ट्याच्या बियांपासून बनलेली जी माळ असते कमळगट्ट्याची माळ, ती आपण श्रीयंत्राच्या भोवती किंवा माता लक्ष्मीच्या फोटोच्या फोटोला आपण घालतो किंवा मूर्तीभोवती आपण ठेवत असतो. तर ही श्रीयंत्रावरील तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेतली तरीही चालेल. आता तुमच्या श्रीयं श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ नाहीये तर तुम्ही दुसरी श्रीयं कमळगट्ट्याची माळ आणली तरी सुद्धा चालेल. कमळगट्ट्याच्या माळीवर दररोज तुम्हाला या दिवशीपासून पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने शंक संकल्प चाळीस दिवसांचा करू शकता. आणि दररोज या कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो सर्वात प्रभावशाली कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः. या मंत्राचा शक्य झालं तर रोज अकरा माळी जप करायचा आहे. मनामध्ये इंटेन्शन ठेवून उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालावा वाटत असेल तर ती मनोकामना बोलायची, त्याच्यानंतर अकरा माळी जप करायचा आणि त्यानंतर ही कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरील असेल तर श्रीयंत्रावर ठेवून द्यायची आणि दुसरी जर तुम्ही आणली असेल, तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल त्याच्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे आणि दररोज या माळीवर अकरा माळी जप करायचा आहे. आता इथे हा प्रश्न येईल की ताई अकरा माळी करू शकत नाही, नऊ माळी करा, सात माळी करा, पाच माळी करा, काहीही शक्य नाही तर एक माळ तरी करा. कारण ही सेवा तुम्ही दुसऱ्यांसाठी करत नाहीये, दुसऱ्यांच्या फायद्यासाठी करत नाही, तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबियांसाठी, तुमच्या फायद्यासाठी ही सेवा करत आहेत. आणि स्वतःच्या फायद्यासाठी जर तुम्ही वेळ काढू शकत नसाल, सेवा करू शकत नसाल तर तुम्हाला लाईफमध्ये चेंजेस कसे बघायला मिळतील, तुम्हाला नशिबाची साथ कशी मिळेल, दिवस पालटणं, आयुष्यामध्ये मिरॅकल्स होणं याचा अनुभव तुम्ही कसा घेऊ शकाल. तर त्यामुळे स्वतःसाठी सेवा करतोय हे ध्यानामध्ये ठेवायचं आणि जास्तीत जास्त ठीक आहे अकरा माळी करण्याचा प्रयत्न करायचा आणि दररोज अकरा माळी करायच्या. पहिल्या दिवशी तुम्ही जेवढी माळी जप करताय तेवढाच तुम्हाला चाळीस दिवस करायचा आहे. आता ठीक आहे, पहिल्या दिवशी समजा तुम्ही पाच माळी जप केला, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाटलं की नाही मला अकरा माळी करायचा आहे, मला खूप छान वाटतं याने, तर तुम्ही अकरा माळी करू शकता. पण पहिल्या दिवशी तुम्ही पाच माळी जप केला आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाटलं की नाही मला चार माळी करायचा आहे, नाही मला एकच माळ करायचा नाही, असं नाही, आपण कमी नाही करू शकत, जास्त करू शकतो पण कमी नाही करू शकत या पद्धतीने. आणि दररोज हा जप झाल्यानंतर माता लक्ष्मीला दूध साखरेचा किंवा काहीतरी फळाचा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ट्राय करा की मंगळवार शुक्रवार ज्या दिवशी येतात त्या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायचा प्रयत्न करा आणि त्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला गजरा अर्पण करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. शक्य नाही झालं एखाद्या मंगळवारी शुक्रवारी तर काही हरकत नाही, पण ट्राय करा.
श्री स्वामी.